Guys, welcome back to another video. तर मित्रांनो, आज आहे पोळा. तर पोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आमचे बैल सजून ठेवलेले आहेत, ते बघू शकता तिकडं. आणि मस्तपैकी आता थोड्या वेळाने गा देवाकडे न्यायचे तर आणि तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये दिसणार आहे त्या परत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला आता थोड्याच वेळात नाही का बैल घेऊन जाऊ देवापाशी. चला, हे बघू शकता मित्रांनो, बैलाला बांधले आहेत फुगे. आता बैल नेते देवाकडं खाली कुंडळात, म्हणजे देवापाशी, मारुतीच्या मंदिरापाशी. हे बघू शकता, सगळं काही तयारी झाली आहे, सजून खजून नटखट आपला. अय यार, फुगे तोडून टाकीन.
गान गाय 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 हाय काय.
मित्रांनो, let's go. आता खतरनाक विषय होणार आहे मित्रांनो. हे बघू शकता, बैल सजून फिजून चाललेत सगळ्यांच्याच बैल. त्या तिकडे पण विषय लय मोठा झाला आहे, बघू शकता. आणि इकडे पण राडा चालू आहे. तर आता थोड्याच वेळात आपलं मस्त पैकी पूजन होणार आहे, फेरा फेरी. तर मित्रांनो, let's go. आता मस्त पैकी चुकून चुकून दोन फुगे आणले होते आणि त्यातला एक फुटलेला आहे. चिखलातून आता सवारी चालू आहे आमची, चिखला मुखलातून मस्त पैकी राडा. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मारुतीच्या मंदिरापाशी. हे बघू शकता मित्रांनो, बैल बसताना व्हिडिओ घेऊन.
काय पण हे काय बैल सध्याला बसेल आहे. बैल अरे बस.
बसला गाड्या, बसला गाड्या बैल. हे बघू शकता, सगळं काय नियोजन आमची कृष्णा बडे माग राहिले तर माग.
जायला याच्या बाहेर.
तर मित्रांनो, झालेलं आहे सगळं काही नियोजन. बैल फिरले तर मंदिरापाशी. तर आता दमलोय मस्त, पण बैलाच्या मित्रांनो खूप मजा आली. एन्जॉय तुम्ही पण करत आहात. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. अजून काही विषय संपलेला नाही, अजून शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. बसला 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 का?
बरोबर फोटो काढतो मी सगळे. याला ये येडा करतो. डॉन आहे डॉन.